एक प्रश्न एक गुण. वसतिगृहातील 45 मुलांचा एकूण मासिक खर्च, मासिक म्हणजे मंथली, लक्षात घ्या, एका महिन्याचा खर्च दिलेला आहे 9090 रुपये होतो. तर एका मुलाचा मासिक खर्च किती? बघा खूपच सोपा प्रश्न आहे, ठीक आहे, तरीही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात. का बरं माहिती आहे का? कारण की त्यांना भागाकारच येत नाही. तुम्ही व्हिडिओला पॉज करा आणि उत्तर गृहीत धरा किंवा कमेंट करा, ठीक आहे, चेक करा तुम्हाला येते की नाही. आता काय दिलेला होतो, तर एका मुलाचा मासिक खर्च किती? आता काय दिलेला आहे, 45 मुलांचा खर्च किती दिलाय, 9090 रुपये. समजलं का? 45 मुलांचा. तर आता काढायचा किती आहे, एका मुलाचा. एक मुलगा म्हणजे इथे जे दिलेलं आहे 45, याच्याऐवजी काय आले पाहिजे, एक आले पाहिजे. तर आपण काय करू, याला गुणाला 45 गुणिला 1 लिहिलं तर फरक पडेल का नाही? तर आता आपल्याला एका मुलाचा काढायचा, तर या एकाला याच बाजूला ठेवू आणि या 45ला त्या बाजूला पाठवू, म्हणजेच काय होणार आहे, भागेला 45. समजलं का? बघा 9090ला 45ने जर भाग दिला तर हा जो भागाकार आहे हा विद्यार्थ्यांचा चुकतो. काय म्हणताय, हा भागाकार विद्यार्थ्यांचा चुकतो. तुम्ही सॉल्व्ह करून बघा, 100% चुकायचे चान्सेस जास्त आहे. 45 ने कशाला भागायचा, 9090. तर विद्यार्थी काय चूक करतात पहिले मी ते सांगेल. 45 कितीचा 90 जाते मित्रांनो, 45 दोन्ही 90. आणि विद्यार्थी काय करतात, इथे 0 0 आणि हे 90 जे आहे याला काय करतात, 45 दोन्ही 90 करतात. समजलं का? आणि हे 0 0, तर उत्तर काय आलं 22. तर हे उत्तर चुकीचं आहे. समजलं का? 22 उत्तर येत नाही, कारण की तुम्हाला भागाकार नाही जमला. 45 2 90 बरोबर आहे, इथे 0 0 आले, पण लक्षात घ्या इथे जे वरती आहे ना पहिले फक्त 9 खाली येणार, ठीक आहे, हा फक्त 9 खाली येणार. तर आता 45ने 9ला भाग जातो का? नाही जात. तर तुम्ही काय करता, हा परत 0 खाली घेता, पण जेव्हा 0 खाली घेता ना पहिले इथे ऑलरेडी एक 0 द्यावा लागतो. समजलं का? मग काय करणार, आता 90ला भाग द्याल. समजलं का? हा 0 खाली घेतला ना तर पहिले इथे 9 0 देऊन टाकायचा. मग आता या 90ला 45ने भाग द्या, तर 45 कितीचा 90, 45 दुने 90, तर 90 वजा 90 0, म्हणजे भाग गेला. तर याचं उत्तर काय आलं पाहिजे, 202. पण विद्यार्थी टिक काय करतात, एकतर 22, समजलं का? किंवा काही विद्यार्थी 222 टिक करतात. तर उत्तर काय आलं पाहिजे आपलं, 202. कोणाचं उत्तर चुकलं ते कमेंटमध्ये लिहा की माझं उत्तर चुकलं.